shri swami samarth. वृषभ सात ते जुलै तेरा साप्ताहिक राशीभविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. कमेंटमध्ये shri swami samarth लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. आज आपण पाहणार आहोत वृषभ राशीला सात ते जुलै तेरा हा आठवडा कसा जाणार आहे. या आठवड्यात वृषभ राशीला कोणती काळजी घ्यावी लागेल, कोणत्या गोष्टीत सावध राहावे लागेल, कोणत्या क्षेत्रात लाभ मिळणार हे सविस्तर जाणून घेऊ. आरोग्य. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात आरोग्य चांगले लाभेल. या आठवड्यात तुम्हाला उत्साह आणि आनंद जाणवेल. आपली प्रकृती अनुकूल राहावी यासाठी आहारावर लक्ष द्या. नियमित व्यायाम करा. बाहेरील अन्नपदार्थ खाणे टाळावे. यामुळे तुमच्या आरोग्यात अधिक चांगली सुधारणा दिसून येईल. कौटुंबिक जीवन. वृषभ राशीच्या कुटुंबातील वातावरण चांगले राहील. तुम्ही आपल्या कुटुंबासोबत संबंध अधिक दृढ करण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला घरातील ज्येष्ठांचा आशीर्वाद लाभेल. तुमच्या कुटुंबात काही महत्त्वपूर्ण चर्चा होतील. वडिलांसोबतचे संबंध सुधारतील. मित्रांचे सहकार्य मिळेल. घरातील लहानांचे कोड कौतुक कराल. शिक्षण. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांनी या आठवड्यात अभ्यासात सतर्क राहावे. तसेच आपल्या मित्रांपासून दूर राहावे. मित्र तुमच्या अभ्यासात अडथळा आणू शकतात. तुम्हाला चांगली संधी मिळू शकते. उच्च शिक्षणाची इच्छा असणाऱ्यांना या काळात अधिक मेहनत घ्यावी लागेल. तुम्हाला शिक्षकांचे किंवा पालकांचे मार्गदर्शन घ्यावे लागेल. तुम्हाला एखादा नवीन विषय अवघड वाटू शकतो, त्यासाठी तयारी करा. करिअर आणि व्यवसाय. वृषभ राशीच्या नोकरदारांना कामाच्या ठिकाणी काही अडचणी जाणवतील. तुम्ही त्या अडचणी समजूतदारपणे आणि योग्य दृष्टिकोनातून सोडवू शकाल. तुम्हाला वरिष्ठांची मदत मिळू शकते. पूर्णविराम. कार्यक्षेत्रात बऱ्याच संधी मिळतील. तुम्ही आत्मविश्वासाच्या बळावर भरपूर यश मिळवू शकाल. आपले साहस दाखवावे लागेल. ज्या व्यक्ती चित्रकला, नृत्य, गायन अशा क्षेत्रात काम करतात त्यांनी आपल्या करिअर आणि ध्येयाकडे लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे. व्यावसायिकांना या आठवड्यात विचारांती निर्णय घ्यावे लागतील. तुम्हाला आपल्या क्षमतेचा विकास करण्याची संधी मिळेल. पूर्णविराम. व्यापारासाठी हा आठवडा शुभ असेल, पण कोणतेही मोठे निर्णय घेताना नीट विचार करावा. विचारपूर्वक कामे करावेत. व्यावसायिक ठिकाणी तुमचा मान सन्मान वाढेल. सरकारी नोकरदारांना आनंदी वार्ता मिळेल. तुम्ही चांगली प्रगती करू शकाल. आर्थिक स्थिती. वृषभ राशीची या आठवड्यात आर्थिक स्थिती उत्तम असेल. तुम्हाला धन अर्जित करण्यासाठी बऱ्याच संधी मिळतील, ज्यातून तुम्हाला चांगले धन कमवता येईल. पण तुम्हाला पैशांबाबत थोडे सावध राहावे लागेल. कोणताही मोठा आर्थिक निर्णय घेऊ नका. अनावश्यक खर्च टाळा. गुंतवणुकीच्या नवीन योजना बनवा. दीर्घकालीन गुंतवणूक करण्यावर अधिक भर द्यावा. यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीत चांगली सुधारणा दिसून येईल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. वृषभ राशीच्या प्रेमी जोड्यांना आठवडा आनंदाचा असेल.
तुम्ही जोडीदारासोबत आनंदाने हसत दिवस घालवाल. यामुळे तुमच्या नात्यात गोडवा वाढेल. प्रेमाचे नात्याबद्दल घरच्यांशी चर्चा कराल. घरातून सकारात्मक होकार मिळेल. वृषभ राशीच्या वैवाहिक जोड्यांनी एकमेकांच्या भावनांचा आदर करावा. एकमेकांना समजून घ्यावे. त्यासाठी एखादी छोटी सहल आयोजित. जोडीदाराच्या वागण्याचा गैरसमज करून घेऊ नका. एकमेकांशी स्पष्ट संवाद साधा. महिलांनी नकारात्मक विचार करणे टाळा. यामुळे वैवाहिक सुखात भर पडेल. एकूण वृषभ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात समजूतदारपणा आणि संतुलन जपण्याची गरज आहे. तुम्ही घर, कुटुंब, आरोग्य, काम या सर्व क्षेत्रांमध्ये सतर्क राहा. तुम्ही या आठवड्यात लहान पावलालाही धैर्य आणि नीटनेटकेपणा राखल्यास शुभ परिणाम मिळतील. धन्यवाद.